नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. इन this video बघून तुम्हाला कळलंच असेल की साडेतीन शक्तिपीठं आपण करणार आहोत. आता साडेतीन शक्तिपीठं म्हणजे पहिलं सर्वात शक्तीपीठ जे आहे कोल्हापूरला महालक्ष्मी, जिला आपण अंबाबाई देखील म्हणतो, आणि दुसरं आहे तुळजापूरला तुळजाभवानी आई, आणि तिसरं माहूरगडची रेणुका, आणि चौथं वणीची सप्तशृंगी.
कोल्हापूर हे एक असं शहर आहे ज्याचं नाव ऐकलं की डोळ्यांसमोर येते ती म्हणजे आई अंबाबाई, जिला महालक्ष्मी असे देखील म्हणतात. तिची सर्व भक्तांवर अतूट माया आहे. करवीरपूर वासिनी, जिचा महिमा कोल्हापुरातच नव्हे तर अखंड भारत देशात प्रसिद्ध आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी महालक्ष्मी हे पूर्ण पीठ आहे. आम्ही देखील आई अंबाबाईच्या दर्शनाने साडेतीन शक्तिपीठाची परिक्रमा सुरू केली. मंदिर परिसरात प्रवेश केल्यानंतर गाभाऱ्यात जाण्यापूर्वी डाव्या बाजूला श्री तिरुपती बालाजी देवांचे मंदिर आहे. अशी आख्यायिका आहे की देवी श्री महालक्ष्मी तिरुपती बालाजी म्हणजेच श्री विष्णुदेवांवर रागात देवी रुसून करवीरपूरला आल्या व तिथेच स्थायिक झाल्या. देवीच्या पाठोपाठ श्री विष्णू म्हणजेच बालाजी देवही करवीरपुरात प्रकटले, म्हणून येथे श्री तिरुपती देवांचे मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. आजही तिरुपतीहून देवीला दिवाळीला साडी येते.
असे म्हणतात की देवी सतींचे नेत्र येथे पडले होते. या स्थानाला शक्तीपीठ संबोधिले जाते. कोल्हापूर म्हटलं तर इथली खाद्यसंस्कृती व दागिने प्रसिद्ध आहेत. कोल्हापुरी साज, कोल्हापुरी ठुशी, लक्ष्मीहार, कोल्हापुरी नथ असे बरेच दागिने कोल्हापुरात प्रसिद्ध आहेत.
या कोल्हापुरी साज, ठुशी, लक्ष्मीहार, मोहनमाळ, बाजूबंद, कमरबंद.
साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री महालक्ष्मीचं पूर्ण शक्तीपीठ करून आम्ही तिथून 18 किलोमीटर दूर दख्खनचा राजा ज्योतिबांचं दर्शन घ्यायला आलो.
कोल्हापूरची अंबाबाई केली आणि त्यानंतर आम्ही आलोय दख्खनचा राजा ज्योतिबा, तिकडे पाया पडायला आलोय. तर या मी तुम्हाला दाखवते, हे आमचं दुसरं देवदर्शन आहे. तर चला बघूया. ज्योतिबा हे बऱ्याच जणांचं आराध्य दैवत आहे, म्हणजे कुलदैवत आहे आणि आम्ही आज तिकडेच आलोय.
ज्योतिबाच्या नावानं
चांगलं.
ब्रह्मा, विष्णू, महेश या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजेच दख्खनचा राजा ज्योतिबा. या देवाला केदारनाथ असे देखील म्हणतात. ज्योतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली असून ज्योत म्हणजे तेज, प्रकाश, वायू, पाणी, आकाश व पृथ्वी या पंचमहाभूतांपैकी तेजाचे शक्तिदैवत म्हणजेच वाडी रत्नागिरीचा ज्योतिबा. तुम्हालाही प्रश्न पडला असेल की डोंगराचं नाव वाडी रत्नागिरी असं का पडलं? ज्योतिबा देवाची अशी आख्यायिका आहे की प्राचीन काळात कोल्हापूर परिसरात दैत्यांनी हाहाकार मातला होता. कोल्हापूरच्या अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वराला या दैत्यांचा संहार करण्याची विनंती केली. केदारेश्वराने राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला, म्हणून या डोंगराचे नाव वाडी रत्नागिरी पडले.
खूप छान असं दर्शन झालं. आत्ताच आम्ही आतून बाहेर आलो दर्शन घेऊन. आज गर्दी नव्हती जास्त, म्हणून खूप छान दर्शन झालं. आज आहे गुरुवार, आम्ही आलो आहे. आता बघा दोन दर्शनं झाली आपली आणि यापुढे आपल्याला तुळजापूरला जायचं आहे, तुळजाभवानीच्या पाया पडायचं आहे. आता इथून आम्ही निघू. सो चला.
तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी यायचे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलस्वामिनी आई. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. नवरात्रीचा उत्सव 9 दिवसांचा असला तरी तुळजापुरात मात्र हा उत्सव 21 दिवस चालतो. तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली होती. हे शहर बालाघाटाच्या एक कड्यावर वसले आहे. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे.
श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाराज द्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर समोरच गोमुख तीर्थ येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात तसेच हातपायही धुतात. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडीचा सिद्धिविनायक आहे. असं म्हणतात की तुळजाभवानीच्या दर्शनाला जे जे भाविक भक्त येतात ते घरातून मीठ आणि पीठ आणतात व ते ह्या परडीमध्ये टाकतात. याला मिठापिठाचा जोगवा असं देखील म्हणतात. या देवीने रामाला लंकेचा रस्ता दाखवला म्हणून तिला रामवरदायिनी असे म्हणतात. रामाला दिशादर्शन करणारी, शिवाजी महाराजांना आणि अख्ख्या महाराष्ट्राला प्रेरणा देणारी अशी ही तुळजाभवानी आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह समस्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई.
मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा चांदीच्या पात्र्याने मढविला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आले आहे. इथेच श्री तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळ्या पाषाणाची मूर्ती दिसून येते. 3 फूट उंचीची ही स्वयंभू मूर्ती अष्टभुजा महिषासुरवर्दिनी सिंहासनावर उभी आहे. असा होता आपला आजचा व्लॉग. तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते नक्कीच आम्हाला सांगा. तुळजापूर, ज्योतिबा, महालक्ष्मीची माहिती तुम्हाला आवडली असेल ही आम्हाला सांगा कमेंट करून. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून भाग 2ची लिंक तुम्हाला नोटिफिकेशन म्हणून भेटेल. असेच नवनवीन लेटेस्ट कॉन्टेंट घेऊन भेटूयात दर शनिवारी. आत्तासाठी बाय.